कलमेश्वर तालुक्यातील नीडगाव या परिसरामध्ये जंगली प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असून तेथील स्थानिक शेतकरी वन्य प्राण्यांपासून चक्क हैराण आहेत. या जंगली प्राण्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास असल्यानं तेथील शेतकऱ्यांचं पिकांचं मोठं अतोनात नुकसान करत आहेत. त्यामुळं कोणतेच पीक हाती येत नाही आणि शेतकऱ्यांचा मोठा हाल आहेत. वन्य प्राणी रोही, रानडुकरे, माकडे आदी प्राणी यांच्यापासून मोठ्या प्रमाणात पीक, शेत, कापूस, तूर, सोयाबीन, ज्वारी, चना, गहू हे पीक होऊ देत नाहीत. ते चक्क खाऊन टाकतायत आणि तसंच राहिलेली फसले ती नष्ट करतायत. त्यामुळे अंदाजे दोनशे ते तीनशे एकर शेतकरी यांनी शेती विकलेली आहे आणि हजारो शेतकरी या वन्य प्राण्यापासून त्रस्त आहेत. अनेक शेतकरी वैतागलेत. शेतातील पिकं, फसल लावणं त्यांनी बंद केलं. आता शेतकऱ्यांना एकच प्रश्न, तो म्हणजे जगावं की मरावं असा पडला आहे. परंतु वन विभाग मात्र कानाडोळा करत आहे. तसंच निडगावचा शेतकऱ्यांच्या वन्य प्राण्यापासून सुटका केव्हा मिळेल आणि तसंच नेहमी वन्य प्राण्यांचा बंदोबस्त केव्हा करणार आणि त्यांना न्याय केव्हा मिळणार? वन विभाग यांनी आठ दिवसात वन्य प्राण्यांचा बंदोबस्त न केल्यास वन विभागाच्या विरोधामध्ये परिसरातील सर्व शेतकरी एकत्र येऊन उग्र आंदोलन करणार असा इशारा देण्यात आला आहे.
अ, बाबाजी, काय नाव तुमचं?
माझ्या लक्ष्मण गोविंदाजी बागडे आहे साहेब.
अ, राहणार कुठं आहे आपण?
सावनेर वार्ड नंबर सतरा.
तर मला एक सांगा, तुम्ही सावनेर सोडून तुम्ही ह्या शेतात काहून राहून राहिले, का कारण त्याचं?
आता शेतात हे वावर पेरलं बापा, तर अशा गुण तर राहूनच राहिलो ना. अ, क- का करू आता, जीवाच्या बाहेर होऊन राहिलं.
समस्या कायची आहे तुम्हाला वावराची?
समस्या म्हणजे काही झालं पाहिजे बा, असे आहे.
हो, नाही नाही, म्हणजे <clears throat> तुम्हाला त्रास कोण देऊन राहिला आहे?
हा त्रास हे रोहित साहेब न डुकरं हे फार त्रास देऊन राहिले. काही मा रखवालीची मेहनत नाही निघून राहिली.
म्हणजे त्याने <clears throat> एकूण किती क- माल खाल्लेला आहे तुमच्या शेतातला?
खाल्ला तर आतापर्यंत पीकच नाही आलं, तर आता कमीत कमी साठ सत्तर क्विंटल माल व्हायचा, तर काही आलं नाही हातात.
तर जेव्हापासून तुम्ही उन्हाळ्यापासून वावर केलं, तर ते पहिलेपासून सांगा, काय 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 लावलं तुम्ही ना?
माझं हे खर्च का साहेब?
हो हो हो.
खर्च म्हणजे मी ना तीन वेळा काल कल्टिवेटर केलं, पंजी मारली, दतारी मारली आणि हे अं, लाटा लोटन म्हणते का ते ते लावलं आणि तिफन त्याच्या तिफनी मागं मग हे तिफन म्हणतो दतारी दतारी आणि लावाचे तर सरक्या आणल्या थैल्या दहा पंधरा सोळा बाया आणि त्याच्यानंतर वाह्या डवराच्या आणि हो आणि खातं लावले.
खातं खत
हो, खात आणले बापा. आणि काहून असं तणकट नाही झालं पाहिजे बा, हे झालं पाहिजे म्हणून तर दोन हजार रुपये रोजाचा टिपणीसारखी मी हे फाडली प पराठीतून, तर दोन हजार म्हणजे पाच हजार, पाच पाच दिवस त्यानं लावले एकिऱ्याले. आणि दुहेरं तर अलगच आहे.
एवढं सगळं करून आता तुमच्या हातात काय येणार मला सांगा?
हातात येण्याला काहीच हे नाही साहेब मले. आता
हे कोण कोण तुमचा सत्यानाश केला तुमच्या वावराचा?
हे रोही आहेत ना डुकरात साहेब.
तर वन विभागाला काय मागणी आहे? वन विभागाले
आता दया करतीन तर मागणी आहे का काही फसलचं हे होईन म्हणून. आता तिकडल्या वावरात वीस क्विंटल इकडे व्हायचा, अस्सी सत्तर किलो क्विंटल तरी याचा आम्ही घेतलाय हमेशा पहिले, नुकसान नाही होत होतं. सत्तर अस्सी क्विंटल येतं होत होता.
वन विभागाला येत नाही का इकडे पाहायला वगैरे?
नाही, कोणी नाही आलं बापा, कोणी नाही आलं.
का समस्या तुमची काय आहे म्हणून असं विचारायला आले नाही का?
नाही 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 नाही, समस्या नाही विचारलं. त्या त्या पडीकडे चालता काय पट्टीमध्ये?
अं, बाबूजी, आपलं नाव काय?
अरविंद रामकृष्ण धोटे,
हां, गाव,
निळगाव,
तालुका काय पडते?
कळमेश्वर.
हे जे एवढी मोठी जे शेती जे पडीत आहे त्याचं कारण काय?
हे रोही आणि डुकरं याच्यामुळं न बा माकडं.
किती शेती अशा पडीत आहे?
हे कमसे कम दोनशे ते पावणे दोनशे एकर आहे. पावणे तीनशे एकरमध्ये पडीत आहे एवढी.
म्हणजे शेतकऱ्यांनी शेती करणे हे भुलून गेले आहे वन्य प्राणी ते असं म्हणता तुम्ही.
बोलून होतच नाही ना साहेब, मालच नाही होत काही तर का शेतकरी हे करणार आहे ते.
दिवसाने वगैरे तुम्ही वन्य प्राणी पाहिला का असं?
रोजच पाहतो.
किती वाजता येते ते लोक, ते प्राणी?
ते ते सकाळी बी राहते ना दु आता ह्या एवढी झाडशी आहे, झाडशीमध्येच बसून राहते. संध्याकाळी रात्रीचे माल खायला निघते.
सर्वात जास्त काय निघते बाहेर असं? ज
इथं रोही जास्त निघते.
शासनाकडून काय मागणी आहे तुमची का बा का ह्याच्या बंदोबस्तसाठी?
बंदोबस्त करायला पाहिजे ना शासनाने.
हां.
वन विभागवाल्यांनी एक तर वाल कंपाऊंड करावं, नाही तर आम्हाला त्याची सेफ्टी करावी.
प्रतिनिधी Mangesh Urale, N T V news Marathi, Nagpur.